नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अनिताताई घेगडमल या या ठिकाणी प्रचंड मतांनी विजयी झालेले आहेत. तसेच आमचे सोळा नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले, तरी तमाम ओझरकर नागरिकांचा मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो की त्यांनी आमच्यावर एक विश्वास दाखवलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाचं केंद्रात नरेंद्रजी मोदी असतील, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील व आमचे गिरीशभाऊ महाजन व राहुलदादा आहेर, आमच्या सगळ्यांची यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी भरघोस मतांनी विजयी केला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
पिंपळ पिंपळ पिंपळगाव मध्ये सुद्धा भाजपने चांगली मुसंडी मारली, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ही महा ही युती त्या ठिकाणी होते. राष्ट्रवादी काँग्रेस विरोधात आणि पिंपळगावकरांनी न भूतो न भविष्यती अशी परिवर्तनाची लाट त्या ठिकाणी डॉक्टर मनोज बर्डे यांच्या रूपाने दाखवत त्यांना नगराध्यक्ष व नगरसेवक त्या ठिकाणी भरघोस निवडून आणले, त्याबद्दल पिंपळगाव नागरिक नागरिकांचे पण खूप खूप आभार.
आपण नाशिक जिल्हा ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आहात, तुमच्यामुळे चांगलं पक्षाला रन झाले, त्याच्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
नाही, हा केंद्रातला नेतृत्व, राज्यातलं नेतृत्व, गिरीश भाऊ, राहुलदादा या सगळ्यांचं नेतृत्व आहे. नक्कीच मी असेल आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची मेहनत आहे आणि त्याच्याचमुळे हे यश आम्हाला बघायला मिळालं.
ओझर, पिंपळगाव आणि चांदवडमध्ये गिरीश भाऊंनी चांगल्या प्रकारे सर्व नियोजन केलं होतं, काय म्हणाल?
निश्चित गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि राहुलदादा आहेर आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली या तिन्ही नगर परिषद आम्ही लढवल्या आणि जनतेने देखील आमच्यावर विश्वास दाखवत तिन्ही ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी जनमताचा कौल दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार.